नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या महानगरपालिकाच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या गेल्या दोन दिवसामध्ये पूर्ण झाल्या. त्याचा रिझल्टसुद्धा जाहीर झाला. कोण आलं, कोण जिंकलं हे तुम्ही पाहिलं असेल. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही महानगरपालिकेच्या ज्या काही निवडणुका होत्या त्याच्यामध्ये जर सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर पैसा, कारण पैशाचा मोठ्या प्रमाणामध्ये हे वापर केला गेला आहे, हे तुम्ही म्हणजे पाहिलं असेल. कारण का दबावशाही, दंडशाही, सामदम दंडभेद ह्याचा जर उपयोग केला गेलाच प्रत्येक प म्हणजे जे काही सत्ताधारी पक्ष आहे किंवा वेगवेगळे जे काही ज्या त्या पक्षाचे जे काही तिथं वर्चस्व आहे त्या पक्षाने इतर जे काही पक्ष आहे त्यांच्यावर त्यांनी दबाव टाकून किंवा मोठ्या प्रमाणामध्ये पैसा वाटप केला आहे. पण कसं आहे नेमकी हे जो काही नेते आहेत हे नक्की ह्यांचा पैसा येतो कोणा म्हणजे कुठून येतो ह्यांच्याकडे पैसा एवढा वाटण्यासाठी? कसं आहे ते म्हणजे मत हे पैशावर खरेदी करतात. जे काही लोकांचं मत आहे पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार अशा म्हणजे दोन दोन आकड्यामध्ये ते आपलं एक मौल्यवान मत ते आपलं खरेदी करतात. ही एक खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि हे जे काही मत आहे हे सहजासहजी हे आपल्याला भेटलं नाही. त्याच्यामुळं कसं आहे कुठेतरी प्रत्येक भारतीय नागरिकांनी हे जे काही मत हे कसं आहे प्रॉपर व्यक्तीला आणि एका जे आपल्या आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी जो व्यक्ती करू शकतो हे त्यासाठी ते गेलं पाहिजे. पण हे चुकीच्या पद्धतीने जाते. सध्या आपल्या मराठी माणसाचं कसं झालं आहे किंवा जे काय आपल्या देशातील माणसाचं कसं झालं आहे, फक्त तात्पुरता विचार करायचा, बाकीचा भविष्यातील येणाऱ्या पिढीचा अजिबात विचार करत नाहीत. हे सध्या असं झालं आहे. मग भले ते राजकीय क्षेत्रा क्षेत्रामध्ये असो, पर्यावरणामध्ये असो, सामाजिक म्हणजे किंवा कुठल्याही क्षेत्रात असो, त्यांना फक्त पैसा दिला की जनता म्हणत जसं का काम करायला तयार आहे. सध्या हे एक राजकीय लोकांची किंवा जे काही राजकीय नेते ह्यांची एक मानसिकता झाली आणि ती खरंच आहे. त्याच्यामुळं कसं आहे येणाऱ्या म्हणजे कसं आहे <clears throat> सव्वीस तारखेला आपला प्रज प्रजासत्ताक दिन आहे, म्हणजेच ह्या दिवशी आपलं जे काही संविधान आहे पूर्णपणे आपल्या देशामध्ये लागू करण्यात आलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासला पूर्णपणे आपल्या देशामध्ये संविधान लागू केलं होतं. त्याच्यामुळेच प्रजासत्ताक दिन हा साजरा केला जातो. हे बऱ्याच जणांना माहीत नसतं तरी पण मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं कुठंतरी आपलं संविधान राहा टिकण्यासाठी आणि राहण्यासाठी आणि एक आपल्या आपला देश हा संविधानिक मार्गाने चालण्यासाठी आणि एक लोकशाही मार्गाने चालण्यासाठी आपलं मत हे खूप महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे आपण कुठल्या नेत्याला निवडून देतो, भले तो वाईट असो किंवा चांगला असो, काय ते त्याच्यावर आपला विकास ठरतो, आपल्या देशाचा विकास ठरतो. आज जर पाहायला गेलं तर आपल्या लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये किंवा इतर जे काही राजकीय नेते आहेत त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये हे कुठल्या ना कुठल्या हे त्यांचे आरोप आहेत. गुन्हा केलेला असो, ब्लॅकमेलिंग असो, किडनॅपिंग असो किंवा कोणाचा विनयभंग असो, हे सर्वात हे जे काही नेते आहेत ह्यांनी केलेले हे असे जे काही प्रकार आहेत तेच नेते आज सत्तेमध्ये बसले आहेत. जर त्यां तेच असे प्रकार करत असतील तर मग देशाचं म्हणजे भलं कोण करणार आहे हा सर्वात मोठा प्रश्न आहे ना.
त्याच्यामुळे कसं आहे, त्यांची चुकी म्हणता येणार नाही. ही चुकी आहे फक्त आपल्या कसं आहे जनतेची चुकी आहे, कारण त्यांना जनतेने निवडून दिलं आहे. त्याच्यामुळं माझं एकच सांगणं आहे की कसं आहे, फक्त देशभक्ती हे फक्त कसं आहे आपल्या घरावर झेंडा लावून, खिशाला म्हणजे झेंड्याचं स्टिकर लावून किंवा घोषणा देऊन त्याला खरी देशभक्ती म्हणत नसतात. खरी देशभक्ती तर मग कसं आहे, जे आपल्या देशासाठी काहीतरी म्हणजे आवाज उठवणं किंवा काहीतरी केलं तर त्याला खरे देशभक्ती म्हणतात. फक्त कसं आहे, सीमेवरचा जे काय आपला सैनिक आहे किंवा जवान आहे, फक्त त्यालाच एकट्याला म्हणजे हे नाही, म्हणजे म्हणजे त्यानंच एकट्यानं प संरक्षण करण्याचा त्याने विडा उचलला नाही. आपलंसुद्धा आपलं जे काय प्र प्रत्येक गरीबातला गरीब असो किंवा श्रीमंतातला श्रीमंत असो, त्याचं एक कर्तव्य आहे की आपल्या देशाचं म्हणजे एक संविधान टिकवणं, आपल्या देशाचं रक्षण करणं, आपली लोकशाही टिकवणं. पण हे सध्या हे सध्या जे काही राजकीय नेते आहेत हे सगळं त्यांच्या पैशाचा भरमसाठ वाप उपयोग करून ही आपली मतपेटी कशी म्हणजे ही करता येईल शाबूत, हे सध्या प्रकार चालू आहे. त्याच्यामुळं कसं आहे, बाकी काय नाही, हे जो काही त्यांच्यातून पैसा येतो ना तो इनडायरेक्टली आपल्या जनतेच्याच खिशातून येतो, कारण आपण टॅक्स भरतो. टॅक्स कोणाच्या शेवटी गव्हर्नमेंटच्या तिजोरीमध्ये जमा होतो, तर गव्हर्नमेंट तिथूनच हे करतं आहे. त्याच्यामुळं कसं आहे फक्त की आपलं लोकशाही आणि संविधान टिकलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळातसुद्धा भरपूर म्हणजे निवडणुका होणार आहेत. सध्या आता आपल्या महाराष्ट्रातील जिल्हा परिषद आणि जे काय प पंचायत समिती आहेत त्यांच्यासुद्धा निवडणुका जाहीर होणार आहेत आणि त्या पाच तारखेला निवडणुका होणार आहेत. त्याच्यामुळं कसं आहे, परत परत एकदा सांगतो की जो नेता आपल्या देशासाठी, आपल्या विकासासाठी ह्याचा विचार करेल तो खरंच आपल्याला म्हणजे काय तर आपला स्वतःचा विकास करेल अशालाच निवडून द्या. उगाच कसं आहे, एखाद्याला म्हणजे कसं आहे तो दबाव टाकतो, या दबावाला तर बिलकुल बी होऊ नका. कारण जर एखाद्यानं जर दबाव दबाव टाकत असेल तर तुम्हाला हक्क आहे, संविधानाने हक्क आहे, तुम्हाला म्हणजे संविधानाने तुम्हाला हक्क दिला आहे, तुम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकता की हा व्यक्ती किंवा हा माणूस मला धमकी देतो किंवा असं. तुम्हाला सर्व मा मार्ग मोकळे आहेत ना, उगाच का कोणाच्या दबावाखाली टाकायचं. त्याच्यामुळं कसं आहे, येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुद्धा चांगल्याच तुम्ही नेत्याला निवडून द्या, हीच माझ्याकडून अपेक्षा आहे. खूप खूप धन्यवाद.